26 डिसेंबरला Nashik महानगरपालिका क्षेत्रात सर्व नागरिकांसाठी बाह्य रुग्ण तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलं. या शिबिराचे नियोजन सभापती तथा नगरसेवक भगवान दोंदे, उत्तम दोंदे, सुधीर दोंदे, रामभाऊ दोंदे, शामराव लोखंडे, राहुल दोंदे यांनी केलं. शिबिरामध्ये फिजिशियन डॉक्टर मीना सोनोने यांनी मधुमेह, हृदयरोग आणि जनरल आजाराविषयी असलेल्या सर्व रुग्णांची तपासणी करून स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर प्रीती सोनोने यांनी सर्व महिलांची तपासणी केली. त्यात गर्भवती मातांना मार्गदर्शन केलं आणि बालरोगतज्ञ डॉक्टर स्वप्नील पवार यांनी सर्व बालकांची तपासणी केली. या शिबिरात 100हून अधिक रुग्णांची तपासणी करण्यात आली आहे. शिबिराच्या यशस्वीतेसाठी आशा सेविका, आरोग्य सेविका यांनी प्रयत्न केले. शिबिरासाठी तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध करून देण्यासाठी आरोग्य यात्रा फाउंडेशनचे सतीश चितोडकर यांनी प्रयत्न केले. शिबिराचे नियोजन पिंपळगाव खांब आरोग्य केंद्राचे medical officer doctor Charudatta Jagtap, doctor Sarika Pagar, doctor Archana Shinde, physician Sunita Sonawane, Priya Jadhav, Meena Kandalkar, Sharda Borse आणि सर्व कर्मचारी वर्गाचा कोरोना काळातील काम केल्याबद्दलचा नगरसेवक भगवान दोंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
Nashik महानगरपालिका पिंपळगाव शहरी आरोग्य केंद्र अंतर्गत पाथर्डी येथे समाज मंदिरामध्ये सर्व रोग निदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आत्ताच आमचे मेडिकल ऑफिसर डॉक्टर चारुदत्त जगताप यांनी आपल्याला शिबिराबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. या शिबिरासाठी माननीय नगरसेवक भगवान दादा दोंदे यांनी अतिशय परिश्रम केलेले आहे आणि फार फार मोलाची अशी साथ दिलेली आहे, सहकार्य केलेलं आहे. मग ते प्रचाराचं असू द्या, लोकांना सांगण्याचं असू द्या, लोकांना समजून सांगण्याचं असू द्या की या, कारण या करोनाच्या काळामध्ये प्रत्येकजण घाबरतो आणि गर्दीच्या ठिकाणी जाण्यासाठी शक्यतो टाळतो. त्यामुळे ह्या शिबिरासाठी फारसं काही जमा होईल असं वाटत नव्हतं, पण नगरसेवक भगवान दादा दोंदे यांच्या सहकार्याने किंवा यांच्या माहिती सांगितल्याने, यांच्या सल्ल्यानुसार सर्व लोकांनी या शिबिरासाठी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. आणि या ठिकाणी शिबिरासाठी प्रत्येक लहान मुलांचे स्पेशलिस्ट, गायनाकोलॉजिस्ट, स्त्रीरोगतज्ञ आणि बालरोगतज्ञ असे 3 डॉक्टर आलेले आहेत. आणि ह्या डॉक्टरांची team social worker Chitodkar sir यांचंही फार मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे आणि यापुढेही त्यांनी असंच आम्हाला सहकार्य करावं अशी मी विनंती करते.
Nashik महानगरपालिका Nashik अंतर्गत राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान अंतर्गत पिंपळगाव खांब शहरी प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या वतीने राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानाअंतर्गत आपण सर्व रोग निदान शिबिर पाथर्डी गाव समाज मंदिर येथे आज आयोजित केले आहे. त्या शिबिरामध्ये आपण विविध प्रकारच्या आजारांवर उपचार करणार आहोत, मार्गदर्शन करणार आहोत. या इथे शिबिरामध्ये विविध प्रकारचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध आहेत. त्यामध्ये आहेत बालरोग तज्ज्ञ आहेत, स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत आणि जनरल फिजिशियन आहेत, म्हणजे MD medicine doctor आहेत. यांच्यामार्फत आपण लहान बालरोग तज्ज्ञांमार्फत लहान मुलांची तपासणी करणार आहोत. स्त्रीरोग तज्ज्ञांमार्फत जे गरोदर माता पिंपळगाव खांब शहरी प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत पाथर्डी शिवारामधले ज्या काही गरोदर माता आहेत, ज्यांना काही अडचणी आहेत गरोदरपणामध्ये, त्यांचा आपण स्त्रीरोग तज्ज्ञांकडून तपासणी करून मार्गदर्शन करणार आहोत आणि उपचार करणार आहोत. तसंच त्या बाबतीत आपले जे ज्येष्ठ नागरिक लोक आहेत, ज्यांना BP, diabetes असे कॅन्सर वगैरे असे जे काही आजार आहेत, त्या आजारांचे देखील आपले तज्ज्ञ डॉक्टर आले, फिजिशियन आहेत, त्यांच्यामार्फत आपण तपासणी करणार आहोत, उपचार करणार आहोत आणि मार्गदर्शन करणार आहोत. आणि ज्यांना काही आपल्याला संदर्भित करायचे आहे मोठ्या दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये, तर त्यांचं देखील आपण व्यवस्थित त्यांना मार्गदर्शन करून त्यांना उपचार पुढे कसे चांगले मिळतील आणि त्यांच्यावर व्यवस्थित गोळ्या औषधं मिळतील किंवा जे काही सर्जरीची गरज असेल तर त्या पद्धतीने जसं त्यांच्यावर आपण फॉलोअप घेणार आहोत, ते त्यांना आपण उपलब्ध सुविधा करून देणार आहोत. तर ह्या शिबिराचे सर्वांनी बऱ्यापैकी लाभ घेतलेला आहे. पाथर्डी शहरातील बरेच नागरिक उपस्थित आहेत आणि त्यांनी याचा शिबिराचा लाभ घ्यावा आणि घेतील अशी मला आशा वाटते.
पर्यंत बोलून आमचं आदर सत्कार केला, सन्मान केला, धन्वंतरी पूजेचा आम्हाला पूजा करायचा मान दिला, त्याबद्दल सगळ्यांचे आभार. ह्या शिबिराबद्दल फक्त एवढंच आपण सांगू इच्छितो की सध्या अजून करोना आहे, करोना गेलेला नाहीये, त्यामुळे सगळ्यांनी काळजी बाळगायची आहे. दोन व्यक्तींमध्ये एक 6 फुटाचा अंतर ठेवायचा आहे. प्रत्येकाने मास्क लावायला पाहिजे, मास्क नसला तर साधा रुमाल तरी वापरायचा आहे आणि सॅनिटायझर वापरायचा आहे आणि घरी जाऊन सगळ्यांनी हात पाय तोंड आणि सगळं स्वच्छता आपल्याला करायची आहे, जेणेकरून आपल्याकडे कुठलाही कोरोनाचा रुग्ण पुन्हा आढळता कामा नये.
आजचा राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान अंतर्गत पिंपळगाव खांब आरोग्य केंद्रामार्फत तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित आलेले सर्व डॉक्टर लोक, बरेचसे नावं घेण्याचा वेळ थोडा कमी आहे, तर मी खरोखर एक चांगला उपक्रम राबवत असताना मग Nashik महानगरपालिकेच्या वतीने डॉक्टर आपले जगताप सर असेल, आपल्या सर्व सारिका मॅडम असेल, बस सर्व तुम्ही स्वतः आमच्या सोनूने मॅडम असेल, शारदा बोरसे असेल आणि प्रिया जाधव सुद्धा असेल. तुम्हाला एक सांगायचं जर म्हटलं डॉक्टर, कृपया करून थोडंसं शांततेत ऐका. अतिशय आपला देश, तो सर्व देश अजून काही कोरोनामुक्त कोणी काही झालेलं नाही आणि कोरोना युद्धाचं ज्यावेळेस काम करत असताना खरोखर ज्या डॉक्टर लोकांनी रात्रंदिवस आपला एक वेळ, आपला परिवार, काही काही लोक 6-6 महिने सुद्धा आपल्या मुलांना, आपल्या पत्नीला, पतीला सुद्धा भेटले नाही, कारण ते कोरोना युद्ध अत्यंत या आयुष्यभर कधी येणारं नव्हतं, पण ते आपल्या सर्व देशांवरती आलं आणि खास करून म्हणायचं तर महाराष्ट्रावरती पण आलं. त्या निमित्ताने आज जो काही कार्यक्रम इथं आयोजित केला आहे, कारण स्त्रीरोग तज्ञ हे सोनवणे मॅडम आहेत, दुसरं कोण मॅडम आहे?
सोनवणे.
हां, सोनवणे ना, बालरोग तज्ञ मॅडम.
नाही, फिजिशियन.
दुसऱ्या मॅडम आहे फिजिशियन म्हणून
मीना सोनवणे. मीना सोनवणे.
मीना सोनवणे सोनजय, आणि तिसऱ्या कोण आहे? स्वप्नील पवार सर, डॉक्टर बालरोग तज्ञ पवार सर आहे.
स्वप्नील पवार सर, बालरोग तज्ञ.
अत्यंत एक खेळ रोग प्रतिकार शक्ती कदाचित आपल्या प्रभाग 31 मध्ये खेळत असताना आमच्या सोनवणे मॅडम सांगतात की वारंवार इथं रात्रंदिवस काम करत असताना कृपया सर्व डॉक्टरांना आणि आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना माहीत असावं, आपल्या नगरपालिकेच्या डॉक्टर लोकांना सुद्धा माहीत असावं, ज्यावेळेस कोरोना होता त्यावेळेस लोकांनी जे काम केलं ते काम जर बघायचं म्हटलं तर अत्यंत दूरदृष्टी ठेवून अत्यंत हा परिसर आमचा 31चा अत्यंत सर्वात मोठा आहे. हा पिंपळगाव, पाथर्डी, दाडेगाव, गवळाणा रोड, तर हा पूर्ण इंदिरानगरचा जो बोगद्यापासून तर पाथर्डी फाटा, हॉटेल स्टेशन, दामोदर चौक, ज्ञानेश्वर नगर, चैतन्य नगर, नंतर आपला हा सर्व असं पकडला तर कदाचित मला वाटतं की आमच्या ज्या कर्मचारी आहेत नगरपालिकेच्या दिलेल्या त्या सुद्धा कमी आहेत. एवढा मोठा परिसर आहे. पण त्यामध्ये एक सांगावं लागेल डॉक्टरजी आपल्याला, कारण आपण जगताप साहेब या लोकांची खरोखरच थोडीशी चांगली, यांना चांगलं कसं काम करण्याची संधी तुम्ही द्याल ही तुमच्याकडनं अपेक्षा आम्ही निश्चित करतो आहोत. का गेल्या 7 ते 9 महिन्यामध्ये कोरोनामध्ये आम्ही रात्रंदिवस 3 लोकांना माहीत असो, आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना, आपल्या इथल्या पाथर्डी गावातल्या महिलांना सुद्धा. सोनवणे मॅडम हे क्या मॅडम आहेत, कीर्ती सोनवणे, शारदा बोरसे आणि नंतर आपल्या मीना प्रिया जाधव. मी वारंवार रात्री 12, 1ला, 2ला फोन केला असेल, पहाटे 4ला जरी फोन केला असेल, तर यांची मुलं बाळं घरचा परिवार सोडून माझा हा फोन त्यांनी उचलला नाही असं मला कधी वाटलं नाही. आणि ह्या परिसरामध्ये त्यावेळेस आपल्याकडे जवळजवळ 275चा आकडा फाट्यापासून होता आणि इकडचा आकडा हा काही वेगळा होता आणि काहीची परिस्थिती चांगली आणि काहीची परिस्थिती हलकीची असताना सुद्धा मी यांना फोन केल्यानंतर ह्या रातोरात दवा गोळ्या देऊन जायच्या आणि कुठं काय पेशंट आजारी तर आपली आपली गाडी आणि आपले आपले फोर व्हीलर घेऊन रात्रंदिवस काम करत होत्या. अतिशय मला त्यांच्याबद्दल आजही आदर आहे आणि आयुष्यातही राहणार आहे. कारण माणूस ज्यावेळेस काम करतो किंवा डॉक्टर लोक काम करतात, स्त्री ज्यावेळेस काम करतील तर त्याला पुरुषाची साथ हवी. पण त्यावेळेस यांचे पती कुठं तर हे कुठं आणि आपला हा लोकांना पेशंटचं थांबवण्याचं काम ह्या तिन्ही महिलांनी डॉक्टरांनी केलं. हे खरोखर एक चांगलं करुणा युद्धाचं काम केलेलं आहे त्यांनी. मला एकच म्हणायचं आहे की आज आपण तुम्ही चांगले सर्व तिन्ही डॉक्टर तज्ज्ञ आलेले आहेत, आमच्या गावाला भेट दिली आणि आमचं गाव खूप मोठं आहे. एक शेतकरी वर्ग आहे, कष्टकरी कामगार आहेत, मोलमजुरी लोक आहेत आणि बरेचसे लोक इथं हातावरचे पोट भरणारे सुद्धा लोक आहेत. म्हणून जो तुम्ही आज इथं पिंपळगाव अंतर्गत पाथर्डी गावात कार्यक्रम घेतला याबद्दल मी तुमच्या सर्व डॉक्टर टीमचं माझ्या प्रभागाच्या वतीनं व सर्व नागरिकांच्या वतीनं तसं पाथर्डी गाव पंचक्रोशीच्या वतीनं मी मनपूर्वक सर्वांचे आभार मानतो.
Vedh न्यूजसाठी ब्युरो जर्नलिस्ट अजय नागरे.